ध्यानात तल्लीन होऊन मन जेव्हा दोन भुवयाच्या मध्ये सहाव्या आज्ञाचक्रस्थानी येऊन बसते तेव्हा शरीराला चंद्रसूर्य नाडीतून फुफ्फुसात वाहणाऱ्या प्राण आणि अपान वायूची गरज खूप कमी लागते, कारण शरीरात ऊर्जा उत्पत्तीचे कार्य बंद होते. याचाच अर्थ रक्त मलिन करणाऱ्या कार्बन रजकणांची निर्मिती खंडित होते, त्यामुळे रक्त अशुद्ध होत नाही, म्हणून रक्त शुद्ध करावे लागत नाही आणि चंद्र सूर्य प्रवाह विरहित हे शरीर सचेत राहते. परिणामी मनाला सृष्टीच्या आदी मध्य अंत दशेचे हे विज्ञान आणि वैज्ञानिक कौशल्य संपूर्ण प्राकृत देह संघटक रहस्य सहज समजते. ज्यावेळेस हे मन समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी पात्र होते आणि आज्ञाचक्रावर स्थिर होते तेव्हा प्राणमय कोश मनापासून वेगळा होऊन त्या ठिकाणी स्थापित होतो आणि मन केवळ सूक्ष्म अंगाने बुद्धीच्या साह्याने आत्मस्थ स्थानाला म्हणजे ब्रह्मरंध्राकडे झेपावण्याचा प्रयत्न करते. अर्थात याच अवस्थेला सुषुम्ना प्रकाशने म्हणजे प्रकृती उत्पादक जी हरी अवस्था होती सुरुवातीची, ती प्रकृती अतीत असलेली हरी अवस्था स्वांग रूपाने भौतिक दशेत अवतरते, म्हणजे प्रकृती क्षेत्रामध्ये प्रवेश करते. तेव्हा हाच हरी संघटित आकार करण्याच्या भूमिकेमध्ये विष्णू रूपाने वावरतो आणि या ठिकाणी विषय रूपाने तो विविध संघटनात्मक रूपाकार धारण करून स्वतः नांदतो. कारण तो विषय रूपाने नांदतो म्हणून त्याला विष्णू म्हणतात. मुळात तो अनुरूप असतो आणि या अनुरूपाच्या संघटनात्मक आकारालाच विषय म्हटलं जातं. कारण या ठिकाणी भौतिक जडणघडण ही संघटनात्मक स्थितीची असते. भौतिक स्थितीमध्ये दुसरं कुठलीही घटना घडत नाही, केवळ अनुरेणूच्या संघटनेलाच या ठिकाणी विषय रूप आणि आकार प्रदान होतो. आणि म्हणून या विषय रूपाच्या आकारामध्ये जो दडलेला आहे तो स्वयं विष्णू स्वांगे तोच हरी अनुरूपामध्ये संघटित होऊन अवतरित होतो. परंतु शेवटी हा शिव अंत म्हणजे मूळ स्थितीला पुन्हा आपल्या या संघटनेला विघटित करून सर्व पूर्ववत स्वरूपात विलीन होऊन निरामय दशेत परिवर्तित होतो. हे तिन्ही केवळ प्राकृत अवस्थांतरे मानले पाहिजेत. अर्थात हरी म्हणा किंवा विष्णू म्हणा किंवा शिव म्हणा, हे आद्य सुस्वरूप किंवा सत्स्वरूप स्वांगाच्या बाह्यांगाने होणारे परिवर्तने आहेत, अवस्थांतरे आहेत. म्हणजे बाह्यांगाची अवस्था बदलत राहते, पण अंतरंगामध्ये जो स्थित असतो तो जशाचा तसा कोणत्याही परिवर्तनाशिवाय, कोणत्याही फेरबदलाशिवाय तो सुरक्षित असतो. या अवस्थेचे कोणत्याही मनुष्य सदृश्य विशिष्ट आकाराची किंवा रूपाची कोणी कल्पना करू नये, कारण बऱ्याच वेळेस मनुष्य स्व आकार रूपानुसार स्वदेहाचा देखणेपणाचा, दृश्यपणाचा, आकाराचा आणि रूपाचा प्रत्यारोपण आद्य अंगावर आणि स्वस्वरूपावर करतो. म्हणून शिवाचा मूर्ती मनुष्याकारी घडवतो, विष्णूची मूर्ती एक विशिष्ट मनुष्याकारी घडवतो आणि ब्रह्माची सुद्धा मूर्ती एक विशिष्ट ब्रह्मा आकाराने घडवतो. आणि मग त्याची कल्पना, अर्थात हे सगळ्या काल्पकतेचा परिणाम आहे. माणसाची जी कल्पना या ठिकाणी त्या आकारांना घडवते, म्हणून त्या आद्य स्वरूपाला असे कुठलेही आकार नाहीत.